आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लोक अदालतीत वाहतूक नियमभंगावरील दंड भरण्यासाठी हजारोंची गर्दी. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुण्यात लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास 6,000च्या वर केसेस तातडीनं दंड भरण्यासाठी आल्या होत्या. पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि वाहतूक पोलिसांनी संयुक्त नियोजित करून लोक अदालतीचं आयोजन केलं होतं. त्याला लोकांनी भरघोस प्रतिसाद दिला. अनेक वाहनचालकांनी सवलतीमध्ये दंड भरून घेतला. 2 दिवसात जवळपास 45 लाख दंड गोळा झाला आहे. वाहतूक नियमभंगावरील दंड सवलतीत भरण्याची सुवर्णसंधी म्हणून जाहीर करण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीचा उपक्रम 10 ते 13 डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आला होता. दंडामध्ये 50% सवलत मिळणार असल्यानं या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद मिळणं अपेक्षित होतं. या उपक्रमाच्या पहिल्या दिवसापासून प्रतिसाद होता. वाहतूक पोलिसांनी वाहन चालकांना टोकन दिलं होतं, त्यानुसार दंड भरून घेतला जात होता. मात्र शुक्रवारी गर्दीनं कहर केला. पहाटेपासून नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. काही नागरिकांना सवलतीचा फायदा मिळाला नसला तरी येत्या डिसेंबरमध्ये पुन्हा लोक अदालतीचं आयोजन करण्यात येणार असल्याचं नागरिकांना सांगण्यात आलं. वाहनांवर दंड असेल त्या वाहनांचा दंड सवलतीमध्ये पात्र करून भरण्यात आलेला त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला. कालपर्यंत 45 लाख दंड गोळा करण्यात आला. पुढील लोक अदालतीमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असून वाहन चालकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन पोलीस आयुक्त हिम्मत जाधव यांनी केलं आहे. Action Maharashtra News, Pune.
लोक अदालत जे भरलेलं आहे आपलं, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या आदेशान्वये आणि त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा पुणे शहर यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा पुणे या ठिकाणी लोक अदालतचं आयोजन दिनांक 10 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी वाहनधारकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. सकाळी साधारण 12 वाजेपर्यंत येणाऱ्या लोकांना आपण टोकन देऊ शकतोय. ते टोकन घेतल्यानंतर एकूण 10 काउंटर आपण लावलेले आहेत. त्या काउंटरवर येऊन त्यांनी त्यांचा व्हेकल नंबर दिल्यानंतर या ठिकाणी खटला काढून घेतला जातो, गुगल शीट अपडेट केली जाते. त्यानंतर कॉम्प्रोमाइज फॉर्म भरून माननीय न्यायालयाच्या समक्ष सदर वाहनधारकाला पाठवलं जातं. माननीय न्यायालय जे काही अवॉर्ड देईल त्याप्रमाणे पुढे आपण 5 काउंटर आहेत ते पैसे भरून, ऑनलाईन पैसे भरून घेण्याकरता लावलेले आहेत.
सर, काल किती दंड गोळा झाला सर?
काल साधारणतः 10-10.5 लाखच्या आसपास दंड काल जमा झालेला आहे.
वाहनधारकांची संख्या कमी आहे, परंतु दंड माफ करणाऱ्या चलांची संख्या जास्त आहे.
सर, सकाळी 6 वाजल्यापासून इथं गर्दी होते, कारण का टोकन किती देतात आणि काही लोक म्हणतात की टोकन कमी आहे, वाढवणार.
साधारणतः 500 550 टोकन आपण दररोज देतोय आणि टोकन जरी 550 असले, वाहनधारक जरी 550 असले, तरी त्यांच्यावर असणाऱ्या केसेसची संख्या पाहता ती साधारणतः दररोजची 3 ते 4 हजार चलान्स आहेत, ते आपण या ठिकाणी तडजोड पात्र करून त्यांचा दंड भरून घेत आहोत.
3-4 दिवसात ते संपूर्ण संपणार आहे का? काय वाढवणार?
13 तारखेपर्यंत माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ही लोक अदालत चालणार आहे. आपण न्यायालयाला विनंती केलेली आहे की ऑनलाईन प्रणालीद्वारे हे सर्व आणखीन सुलभ कसं करता येईल याकरता न्यायालयाला आपण विनंती केलेली आहे.
लोक अदालतबद्दल या ज्या सुरू आहेत आपल्याकडे दंड करतो, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
लोक अदालतचा मूळ पर्पज जो आहे आणि ऑब्जेक्ट जो आहे, म्हणजे सुप्रीम कोर्ट असेल किंवा नॅशनल लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी आहे, हायकोर्ट आहे आणि महाराष्ट्र स्टेट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी आहे, तर या सगळ्यांच्या डायरेक्शननुसार आपण लोक अदालत कंडक्ट करत असतो. तर याचा मूळ उद्देश हा आहे की लोकांना जास्तीत जास्त कसा त्याचा फायदा देता येईल. आपण कोर्टात बघतो तर पार्टी तर बोलू शकत नाही, मग वकील लावावा लागतो, मग त्याचे पैसे पे करावे लागतात. मग मूळ जो मुद्दा असतो किंवा मूळ जो क्वेश्चन आहे, जो गुन्हा आहे, तो बाजूला राहतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींवरती वेळ, पैसा, मानसिक त्रास अशा सगळ्या गोष्टींना एका पक्षकाराला फेस करावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींना पक्षकाराला फेस न करता त्याचा स्वतःचा न्याय त्याच्या हातात देऊन तो जर स्वतः गुन्हा कबूल करत असेल आणि पैसे तडजोडीने देत असेल तर ते त्याच्यासाठी जास्त चांगली सोय असू शकते असं मला वाटतं. आणि लोक अदालत किंवा मीडिएशन हे जे असे अल्टरनेट डिस्प्यूट रिझॉल्युशनचे मार्ग आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला एकच उद्देश आहे की लोकांचं सॅटिस्फॅक्शन आणि त्यांचं सॅटिस्फॅक्शन असेल तर मग सरकारचं पण सॅटिस्फॅक्शन त्याच्यातच असतं. आणि डिस्ट्रिक्ट ज्युडिशरी असेल, त्याच्यानंतर आपलं एक्झिक्युटिव्ह मशिनरी असेल किंवा लेजिस्लेशन असेल, त्या सगळ्यांचं एकच काम असतं की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं आणि पीसफुल सोसायटी क्रिएट करणं. मग ही जर पीसफुल सोसायटी क्रिएट करायची असेल तर त्याच्यासाठी लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये जास्तीत जास्त असणं गरजेचं आहे. लोकांनी सुद्धा आपली जी काही गुन्हा झालेला आहे तर तो कबूल करून किंवा तडजोडीने मिटवून घेतला तर त्याचा फायदा त्यांनाही होऊ शकतो. आज आपण पाहिलं तर लोक अदालत आपण सुरू केलेली आहे, रिसेटलमेंट कॅम्प त्याचा, आणि त्याच्यामध्ये लोक उत्साहाने येत आहेत आणि सहभागी घेत आहेत. कारण की आपण पाहतो की वॉरंट काढला जातो आणि 100 वेळेस वॉरंट त्याच्या अगेन्स्टमध्ये निघाल्यानंतर त्याचा मानसिक त्रास त्या पक्षकारालाही होतो आणि गव्हर्नमेंटवरती सुद्धा त्याचा तणाव येतो त्या सगळ्या गोष्टींचा. पण हे जर उत्स्फूर्तपणे पक्षकार येऊन जर त्याच्यामध्ये सामील होत असेल तर त्याच्यामुळे दंड पण वसुली होत आहे आणि सरकार जमा ती होत आहे, त्यामुळे सरकारचाही फायदा आहे. त्याच्यानंतर पक्षकाराला थोडासा लेस करून दंड मिळतोय, त्याच्यामुळे त्याचाही फायदा आहे. आणि ज्युडिशरीवरचा ताण कमी होत आहे, सरकारवरचा एक्झिक्युटिव्ह मशिनरी, पोलीस मशिनरी आहे यांच्यावरचा ताण कमी होत आहे. आणि लेजिस्लेशनचा तर मूळ पर्पजच असा असतो की कायदा आपण पीसफुल सोसायटी करण्यासाठीच करतो. त्याच्यामुळे अल्टिमेटली ही विन विन सिच्युएशन आहे सगळ्यांसाठी, सरकार असेल, पक्षकार असेल, नागरिक असेल, गरीब असेल किंवा तो श्रीमंत असेल. आणि हाच मूळ उद्देश असतो की आपलं गव्हर्नमेंट चालवण्यापाठीमागचा आणि सगळी पीसफुल सोसायटी क्रिएट करण्यापाठीमागचा. तर ही जी लोक अदालत आहे त्याच्यामध्ये आज आपण पाहत आहात की भरपूर लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतलेला आहे आणि त्याचा त्यांना फायदाही मिळत आहे. We are the government machinery, मग ते पोलीस ऑफिसर्स आहेत, डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, आम्ही ह्या सगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करून पक्षकारांना जास्तीत जास्त सुखकर कसा मार्ग उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तोच एक आम्ही प्रयत्न केलेला आहे.
मॅडम, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सकाळी 6 वाजल्यापासून इथं गर्दी करतायत. आपण 3-4 दिवस कालावधी ठेवलेला आहे, त्या कालावधीमध्ये संपूर्ण लोकांचं होणार आहे का दिवस वाढवणार आहे? अशा नागरिकांचं म्हणजे की वाढवणार आहे,
नाही, आमच्याकडे डेजचा लिमिट असतो, 13 तारखेपर्यंत आम्ही करू शकतो. पण अशा ह्या लोक अदालत असतात, ह्या वर्षातून 4 वेळेस लोक अदालत आम्ही कंडक्ट करत असतो. त्याच्यामुळे जे 13 तारखेपर्यंत येतील नागरिक तर त्यांचा आम्ही आत्तापर्यंत करून घेऊ 13 तारखेपर्यंत. पण जर समजा त्याच्यानंतर जे कोणी येतील तर त्यांना नेक्स्ट लोक अदालतला सुद्धा ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते.
म्हणजे दिवस अजून वाढवणार.
नाही वाढ, पुढच्याला ते देऊ शकतो.
दिवस वाढवून नाही मिळत, पुढच्या लोक अदालतमध्ये ते पार्टिसिपेट करू शकतात.
बा
आणि इथं प्रशासनाने व्यवस्था केली होती सगळी रांगेची वगैरे आणि लोक अदालत दंड भरण्यासाठी आलो होतो. गाडीवर खटले होते 6 एकूण, त्यापैकी जे काय आहेत ते स्पीडचे वगैरे जे काय खटले भरले, त्यामध्ये वेळ लागतो, थोडं विसंगती होती आहे त्यामध्ये आणि काम होतं आहे. पण
किती खटले होते आपल्यावर आणि किती पैसे होते
6 खटले होते त्यामध्ये टोटल 14,000 होते, 7,000मध्ये झालं आहे सगळं.
आणि काय वाटतं आपण काय संदेश देणार की काय झालं?
जनतेला एकच सांगू शकतो की त्यांनी पण येऊन सगळ्यांनी आपले दंड भरावे
सिस्टम सुधारावा जरा.
आणि थोडे कर्मचारी वाढावे, सिस्टीम.
सकाळी 7 वाजता टोकन घ्यायला आलतो, पण 10 वाजता टोकन यांनी चालू केले. सिस्टम चांगली आहे, 50% सवलत देत आहेत, पण मॅनेजमेंट झिरो मॅनेजमेंट आहे. सकाळी 7 वाजता येऊन 10 वाजता टोकन देत आहेत. टोकनाला लाईनीचं शिस्त नाही आहे, काही नाही आहे, कसंही कोण घुसतं आहे. आत आल्यावर पण आत शिस्त नाही लावलेली आहे. पावती घेतल्यावर मॅजिस्ट्रेटकडनं सह्या घेऊन जेव्हा रक्कम दंड भरायचा आहे तेव्हाही काही शिस्त नाही आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आणि पुणे पोलीस दोन इथं काउंटर आहेत पेमेंटचे, पण पुणे पोलिसांना जास्त गर्दी आहे, पण पिंपरी चिंचवडला नाही आहे. यांनी ऑफिसरांनी अनाऊन्स केलं की पुणे पोलिसांच्या पावत्या पिंपरी चिंचवडनी घ्यावा, तरी फक्त एकच माणूस तिकडं पावत्या करतोय, उगाचच रांग लावून ठेवलेलं आहे.
आमची हीच फक्त विनंती आहे की कर्मचारी वाढवावा आणि सिस्टम ठेवा, ज्याने लोकांना त्रास होऊ नये.
आपल्याला किती गाड्यांचे खटले होते आणि किती होते?
आमच्या दोन गाड्यांचे खटले होते. एक गाडीवर खटला होता 12,000 रुपये आणि एक गाडीवर होता 5,000 रुपये. त्यातले आम्ही 50% सवलतीने दंड भरलेला आहे, पण आता दंड भरून सुद्धा अर्धा तास पावतीसाठी फक्त थांबायला लावण्यात येत आहे. त्याच्यामुळं आमची विनंती आहे की सिस्टम मॅनेजमेंट करावा, त्याशिवाय हे होणार नाही.
हां, मी इथं सकाळी 10 वाजता आलो होतो. टोकन घेतलं मी आणि टोकन घेतल्यानंतर माझे एक फॅमिली फ्रेंड आहे, त्यांच्यासाठी आलेलो आहे मी. त्यानंतर मी जाऊन कोर्टात एक चलन भरून आलो आहे आणि इथं मी आता बाकीचे चलन प्रोसेस माझं पूर्ण झालं, आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे. तसं म्हणजे आता जर का मी सांगितलं तर दोन्ही बाजूने पण सांगू शकतो, पण एक अर्थ चांगलं चाललं आहे सरकारचं की ते चांगलं करतायत, की हे लोकांचा जो दंड आहे ते निम्म्यामध्ये कमी करतायत, तो लोकांना एक चांगलं आहे. आणि एवढी लोक जर की गर्दी वाढली तुम्हाला दिसते, म्हणजे ह्याचा अर्थ की लोकांचा पण प्रतिसाद चांगला वाटतो ह्याच्यामध्ये. आणि माझी अशी, मी स्वतः वकील असून मी स्वतः कमीत कमी 20 वर्ष प्रॅक्टिस करतोय कोर्टात, तर मी माझ्या स्वतःसाठी आलो नाही, माझ्या पक्षासाठी आलो आहे. पण एवढं मी गर्दी पाहून मला असं वाटतं की हे सक्सेस होणार आणि पुढंसुद्धा महाराष्ट्र सरकारने असं पाऊल पुढं ठेवावं की हे सक्सेस रेशो आणि कोर्टातली गर्दी कमी होणार आणि इथं निम्मे ते निम्मे दंड भरून तुम्ही आम्हाला फक्त लोक सोडणार, हे मी एक रिक्वेस्ट करतो सरकारला.
सर, असं वाटत नाही का की पावती भरल्यानंतर ऑनलाईन प्रकाराने ऑनलाईन पैसे भरावं?
हो, ते बरोबर, राईट, हे बरोबर प्रश्न विचारलं की ऑनलाईन, कारण आता मोदी सरकारने सांगितलं UPI payment online आहे, ते करा. तर माझं पण एक रिक्वेस्ट आहे की ऑनलाईन जर का झालं असतं तर इथे यायची गरज नसती. तुम्ही फक्त 50% भरा, आम्ही इथे हेलपटा वाजलं असतं. तर एक लॅकुना राहिला सरकारचा. सरकार म्हणते की सगळे ऑनलाईन पेमेंट करा, पण ऑनलाईन पेमेंट इथं पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा अजून ऑनलाईन घेत नाही आहे. पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आम्हाला RPD करायला लागतं, तर पैसे भरावे लागतात, इथं सुद्धा कॅश भरावे लागतात. तेच सुधारणा करावी सरकारने आणि तेवढं अजून चांगलं होईल.
किती वाजता आलेलं सकाळी?
मी सकाळी 6 वाजता येऊन नंबर लावला होता. 6ला आल्यानंतर इथं अत्यंत भरपूर गर्दी असताना त्या लोकांनी आपल्याला हाकलून दिलं. टोकन तर दिलेच नाही. 9 वाजता यायला सांगितलं. 9 वाजता आल्यानंतर पण टोकन भेटले नाही आहे. मी आता परत 5 वाजतापर्यंत थांबलोय. आता आता अजून पण टोकन देत नाही, आत पण घेत नाही. सगळे गेट बंद आहेत आणि त्रास देतात, व्हा बाहेर, व्हा बाहेर म्हणून सारखे.
बोल.
7:30ला आलोय, अजून टोकन पत्ता नाही मला, टोकन मिळालं नाही. नंतर आलं, आत्ता आलो, आता टोकन दिलेलं नाही, उद्या या म्हणतात. आणि भयानक गर्दी आहे. एका ठिकाणी सर्व पुणे शहराचं असल्यामुळे हा गोंधळ चाललेला आहे. तर त्या एरिया जर केलं त्यांनी, प्रत्येक एरिया वाईज केलं तर लोकांची गर्दी कमी होईल.
काय वाटतं की आता 3 दिवसाचा टायमिंग दिला, आता मुदत वाढावं?
होणार नाही. 3 10 दिवस होणार नाही, मी सांगतो आत्ताच. 10 दिवसात सुद्धा हे होणार नाही.
तर काय वाटतं, किती दिवस?
गर्दी इतकी भयानक आहे.
मॅनेजमेंटच नाही आहे.
आता ऑनलाईन गव्हर्नमेंट डायरेक्ट रूल काढावा की ह्या तारखेला.
गव्हर्नमेंटने असा रूल काढावा की या तारखेला तुम्ही पैसे भरा, 50% तुम्हाला ऑफ. आम्ही ऑन the रस्त्यावर कुठल्या पोलिसाला भेटू शकतो, बाबा ही स्कीम चालू आहे, या तारखेवर आम्ही आमचे पैसे घेऊन टाक, 50% आम्हाला कन्सेशन द्या.
ठीक आहे.
ज्येष्ठ नागरिक किती गाडी चालवणार सांगा? चालवून चालवून माझ्यावर 22,000 रुपये दंड मारला. पैसे भरले तरी त्यांनी कोणी कोणी पैसे दिले, खिशात टाकले की पावती टाकली. हे बघा, 12,000 रुपये.
बरं, आता तुम्ही कशासाठी आलेले?
हे दंड माफ करण्यासाठी, सगळे पैसे भरायला.
हा, भरले का?
भरले पैसे, भरावंच लागते ना.
किती होते तुमच्या खटले?
माझ्याकडे 22,000 होते.
बर, आता किती भरले तुम्ही?
आता भरले 12,000.
बर, आता काय सांगणार आपण, किती वाजता आले?
काय सांगणार आता, 2 वर्षात एवढे झाले.
किती वाजता आले?
किती वाजता? सकाळी आलोय मी 6 वाजता. तिथं मॅनेजमेंटच नाही, सगळा चोराचा कारोबार आहे. ज्येष्ठ नागरिक मला टाकायचं तर टाका.
Actually, in YouTube they have given the timing up to 5 o'clock, and I have come all the way from Mamadwadi. And here when I came, they said the tokens are over. They are only going to take as per token. So now to obtain the token, one has to come at 6 o'clock in the morning. How is it possible? If it is a Lok Adalat, so it must be beneficial for the common people. But here they are treating us as if we have done a criminal offense. So now, why they had to give on YouTube that the timing is up to, from 9 o'clock to 6 o'clock in the evening? So that's what I want to say. I have come to pay my dues. Okay, thank you so much.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.